नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण आहोत आपल्या प्लॉटवरती वीर सरांच्या. तर इथं हार्वेस्टिंग चालू आहे. पंधराशे ते सोळाशे झाडांचा प्लॉट आहे आणि आता साधारणतः तिसरा तोडा चालू आहे, बरोबर का साहेब?
हो.
बरं, काय रेट चालू आहे सध्या?
पंचेचाळीस पन्नास पंचावन्न पर्यंत जातोय.
बरं, माल दाखवा कसा आहे. माल तर चांगला आहे एकदम. चांगला रेट मिळाला आहे तुम्हाला मग?
हो.
बरं बरं, एक नंबर आणि दोन नंबर असे दोन प्रकारचे माल तुम्ही मार्केटला पाठवताय, बरोबर का?
हो.
सध्या दर पण चांगला आहे, पैसे पण चांगले होतील म्हणायचं.
पैसे चांगले होते.
बरं, बाकी काय अडचण वगैरे साहेब तुम्हाला आली का?
काय एक वर्षात तर काय अडचण नाही आलेली.
बरं बरं, आ, बाग एकदम चांगला आहे, हेल्दी आहे, निमॅटोड नाही आहे बागेला कुठंच. आणि माल आपल्याला साधारण पहिल्या वर्षीचं टार्गेट दहा ते बारा टन आहे आपलं, बरोबर का? सगळं जाऊन दहा ते बारा टन राहायला पाहिजे, दहा टन राहायला पाहिजे.
हो, दहा टन.
खराब सेकंड, त्यानंतर सनबर्निंग झालेला, म काही माल सनबर्निंग पण झाला वाटतं, तो दाखवा बरं जरा, चट्टा आलेला माल.
हो.
मित्रांनो, तुमच्या कमेंट होत्या की जून जुलैच्या कटिंगला काय प्रॉब्लेम येतो, तर सनबर्निंगचा थोडा प्रॉब्लेम येतो असा जानेवारीमध्ये. सध्या दोन ते दहा दिवस झालं इथं पावसाचं वातावरण सांगितलं होतं, त्याच्यामुळं आपल्याला थोडासा झटका बसलेला नाही आहे. पण इथून पुढं ज्यांचा कोणाचा प्लॉट असणार आहे त्यांना निश्चितच फळावरती डाग पडलेला पाहायला मिळणार आहे, तर त्यांनी काहीतरी नियोजन केलं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारचा उन्हाचा चट्टा पडणार आहे. आता आमच्या प्लॉटला पण असा थोडासा प्रॉब्लेम होता, तर आम्ही क्रॉप कवर न वापरता साड्या सध्या अशा प्रकारे झाकल्या होत्या, जेणेकरून पन्नास टक्के माल चांगला यावं, पूर्ण माल खराब होऊ नये. तर त्याच्यामुळे बराचसा प्रादुर्भाव जो आहे तो कमी झाला आहे. आता दोन ते तीन तुम्हाला फळ दाखवतो मी कशा प्रकारचे आहे सध्या झाडावरती. एका झाडाला आपण पकडलं तर चार पाच किलो माल सध्या दिसत होता सेटिंगच्या वेळेस. आणि मध्यंतरी छाटणीनंतर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तेवढे फळं आपण पकडलेले होते. साधारण आपला पस्तीस हजार फोम बसला आहे इथं पंधराशे झाडांमध्ये. तर हे बघा, दाखवतो तुम्हाला सध्या काय कशी कंडिशन आहे फळाची, क्वालिटी अशी. कुठं कुठं आपल्याला मध्यंतरी प्रॉब्लेम आलता, थोडासा डाग यायचा, आणि दुसरा प्रॉब्लेम आलता की सनबर्निंग होत होतं मोठ्या प्रमाणात. तर आपण कसा बसा त्याला कव्हर करण्याचा प्रयत्न करत साडी थोडीशी बांधली आपण अशा प्रकारे, पण आपल्याला काही एवढी मोठी अडचण आली नाही. आता सध्याचे जे तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे दर जे आहेत ते एक नंबर माल पन्नासपर्यंत आहे आणि दोन नंबर माल जो आहे खराब डागाळ्याला तो वीस ते पंचवीस रुपये असा मार्केटला सध्या जातोय.
तर इथं थर्ड हार्वेस्टिंग झाली. इकडं पिशव्या काढायचं काम चालू आहे, सोबतच इकडं सॉर्टिंगचं काम चालू आहे आणि कॅरेट भरायचं पण काम चालू आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अधिक काही माहिती असेल तर मी व्हिडिओ घेऊन येईल.